Nagpur मधल्या बारमधील सरकारी फाईल संदर्भातली मोठी बातमी झी चोवीस तासच्या बातमीचा हा दणका पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्याला सरकारी फाईल घेऊन बारमध्ये जाणं चांगलंच भोवलंय. या प्रकरणामध्ये Gadchiroli जिल्ह्यातल्या चामोर्शीमधल्या बांधकाम विभाग कार्यालयातला उपअभियंता देवानंद सोनटक्के याला निलंबित करण्यात आले. उपअभियंता देवानंद सोनटक्के Nagpur च्या मनीषनगरमधल्या बियर बारमध्ये इतर दोघांसह शासकीय फाईल बघत असल्याचा हा व्हिडिओ समोर आलेला होता आणि या प्रकरणाचा झी चोवीस तासनं पाठपुरावा केलेला. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या Gadchiroli च्या अधीक्षक अभियंत्यांनी सोनटक्केला निलंबित केलं आणि आता त्याची विभागीय चौकशी होणार आहे. तर नशेत कोणत्या फाईलवर सह्या केल्या असा सवाल काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. उपअभियंता देवानंद सोनटक्के Nagpur च्या मनीषनगरमधल्या बियर बारमध्ये इतर दोघांसह शासकीय फाईल बघत असल्याचा हा व्हिडिओ वडेट्टीवारांनी पोस्ट केला आणि झी चोवीस तासच्या बातमीनंतर Gadchiroli जिल्ह्यातल्या चामोर्शीमधल्या बांधकाम विभाग कार्यालयातला उपअभियंता देवानंद सोनटक्के याला निलंबित करण्यात आलं. सीसीटीव्ही समोर आलं म्हणून कारवाई झाली आणि अशा कित्येक घटना घडत असतील असं वडेट्टीवारांनी म्हटलंय. फाईल कार्यालयाबाहेर नेण्यात हिंमत कशी झाली, फाईलवर सह्या का केल्या याचा शोध घेतला पाहिजे अशी मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. आणि या संदर्भात काय नेमक्या सगळ्या घडामोडी घडतायत जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या Nagpur मधून थेट आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, झी चोवीस तासनं हे वृत्त प्रसारित केलेलं होतं आणि या बातमीची दखल घेत आता सोनटक्केला निलंबित करण्यात आले. काय नेमकं या संदर्भातल्या आता पुढे घडामोडी आहेत, कारण वडेट्टीवारांनी सुद्धा मागणी केलेली आहे, फाईल बाहेर गेलीच कशी, बारमध्ये फाईल अशा प्रकारे त्याचं प्रदर्शन होत होतं, काय नेमकं आज या संदर्भात?
अनुपमा, ही Gadchiroli तील चामोर्शी येथील हा उप अभियंता होता सोनटक्के, त्याला आता निलंबनाची कारवाई झालेली आहे. मी या संपूर्ण घटनेची पार्श्वभूमी सांगतो. रविवारची ही संपूर्ण बारमध्ये हे सगळेजण बसले होते. रविवारी Nagpur ला पाऊस होता. अगोदर ठरल्याप्रमाणे चार जण संपूर्ण या प्रकरणात सहभागी होते. त्यातल्या एक जणांनी कॉर्डिनेशन केलं, त्यापैकी दोन कंत्राटदार होते आणि एक अभियंता होता. तो जरी कामाला Gadchiroli ला असला तरी राहायला मात्र मनीष नगरच्याच एक परि आजूबाजूच्या परिसरात चा रहिवासी होता. त्यामुळे पावसामुळे ते बाहेर भेट भेटू शकत नसल्यामुळे दुपारी तीनच्या सुमारास ते बारमध्ये भेटले. त्याच्यातले एकाने मद्य बोलवले, ते दोघांनी कोल्ड्रिंक सुद्धा बोलवले आणि त्यानंतर ते फायलिंगची पडताळणी करताय आणि त्याचा हा सीसीटीव्ही आपण झी चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह बघू शकतो. संपूर्ण घटनाक्रमची माहिती सुद्धा आपल्याला सूत्रांनी आणि त्याला दुजोरा सुद्धा तिथल्या काही लोकांनी दिलेला आहे. त्यानंतर कोणत्या फाईलवर चर्चा होती हे आता तपास यंत्रणांनी सुरू केलेला आहे. याबाबत पोलीस यंत्रणा करत आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा या प्रकरणाची चौकशी करताय. याबाबत तो अभियंता आहे त्याला निलंबित करण्यात आलाय. याशिवाय जे कंत्राटदार होते, एक झोडे आणि एक डोंगरवार नावाचे एक व्यक्ती होता. हे हे यांच्यावर सुद्धा कारवाईचे संकेत आहे. शिस्तभंगाची कारवाई आहे. खरं तर शासनाची जी प्रतिमा आहे यामुळे मलिन झाली आहे.
जी
शासकीय दस्तावेज कार्यालयाच्या बाहेर जातात किंबहुना ते बारमध्ये जातात आणि तिथे जाऊन या संबंधित बाबींवर चर्चा होते, स्वाक्षऱ्या होतात.
होय
कोणती ती नेमकी फाईल याबाबत आता प्रचंड अशी चर्चा सुरू आहे. पण एकूणच या प्रकरणामुळे प्रचंड खळबळ उडाली. झी चोवीस तासने सर्वप्रथम शासकीय फायलींचा तो व्हिडिओ दाखवला, त्यानंतर आपण सीसीटीव्हीच्या माध्यमात माध्यमातून सुद्धा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं.
होय
एकूणच कशा पद्धतीने हा सगळा कारभार चालतो आणि एका व्हिडिओमुळे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं आणि त्याला सीसीटीव्हीमुळे दुजोरा मिळाला.
हम्म
Nagpur पोलीस सुद्धा याबाबत माहिती घेत आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा याबाबत सखोल चौकशी करत आहे.
जी
याबाबत कंत्राटदार आणि यांच्यावर गुन्हा दाखल सुद्धा होण्याची शक्यता आहे. अनुपमा.
ठीक, अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि अपडेट्स या प्रकरणातले जरूर आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. अमर काणे आमचे Nagpur मधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.